नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजू पवार, साई भव्या सीड्स प्रायव्हेट लिमिटेड तर्फे आपणा सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतोय. मित्रांनो, मी आपल्याला तीन वर्षापासून सुपर टार्गेट बी जी टू या वाणाचे व्हिडिओ दाखवलेले आहे आणि लाखो शेतकऱ्यांनी मला प्रतिसाद दिलेला आहे आणि अनुभव पण घेतला सुपर टार्गेट या वाणाचे आणि खूप चांगल्यापैकी उत्पन्न मिळालेलं आहे. फीडबॅक पण मला शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, याही वर्षी शेतकऱ्यांनी सुपर टार्गेट बी जी टू लागवड केलेला आहे आणि आज यांच्या शेतामध्ये सुपर टार्गेट बी जी टू अशा तऱ्हेने भरलेला आहे. तर मित्रांनो, झाडावर पाते बघू शकता किती जवळजवळ आहे आणि ब्रँचेससुद्धा बघू शकता, ग्रीनरीसुद्धा बघू शकता मित्रांनो. आणि रोगाला खूप कमी प्रमाणात बळी पडणारा वाण सुपर टार्गेट बी जी टू आज आपण बघत आहात. मित्रांनो, या वाणामध्ये आपल्याला जे कॅरेक्टर पाहिजे, सर्व गुण संपन्न जे मी सांगत होतो, तर मित्रांनो, सुपर टार्गेट बी जी टू हा खरोखरच सुपर टार्गेट आहे आणि सर्व गुण संपन्न आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा वाणाची निवड केली आणि आपल्या जवळील शेतकऱ्याला जर या वाणाची विषयी माहिती दिली तर त्या शेतकऱ्याचा पण उत्पन्न वाढेल. यासाठी येणाऱ्या हंगामामध्ये सुपर टार्गेट बी जी टू लागवड करून.